थांब थांब दाखव रे यांना चिंबोरी दाखव.
दाखवतो.
थांब
तू याचो आतली दोन तुझा.
थांब थांब इकडं इकडं माझा हात नाही लूज करी तुला. बरेच दिवसातल्या नवीन व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. ना आता आम्ही चालले आहो माश्या ना. आता हे तुषार भाई आहे ना याला.
कालचं प्लॅनिंग होती पण आता कॅन्सल झाली कालची.
हा, आता आम्ही रिक्षावाल्या धंदा बिंदा करून आले आहो. आता शर्तीना पण झाला जमने जाम लांब घाटावं. आता त्या दिवशी गेलतो, पक्या उलट्या केल्या, चार पाच दिवस आजारी होतो.
बघा आमचा एक माणूस
आता सध्या जवळ शर्तीने होतावर तिकडे नाही जाणार. तर आता माशांचा धंदा ना आवण्याला आणि आपल्या उचलल्या. आता यो बघ, आता आम्ही चाललो निखिलला उठवायला. बघू उठतं का आला तर.
बघा टायमिंग बघा टायमिंग.
किती वाजल्या दाखव टायमिंग बघ, एक वाजले. आम्हाला रातचे ना काहीच काम धंदा नसतात,
दोन तीन शिवा ऐकायला लागतील त्याच्या ऐकून.
पण उठल कुत्रा उठतो बघ ह्यो.
यो निखिल कुत्रा.
हट हट थांब, त्याला उठवत जाऊ
थांबा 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 बाबा, काट्यात काट्यात
घराच्या मागच्याच उठतो त्याला.
इथले जात रे
इथल्या तो याच कोलिंकरच्याच उठतो.
अख्खं टोपू देवाची
देव्याची नको टोकू, निखिलची टोक. उठला काय
इकडे इकडे
इकडं?
यायला काल बोललेलं जायचंय, काल बोलले ना जायचंय. टोपीला या मला वाटलंच रुद्र.
चल ना चल ना भाई, उद्या रविवार आहे, त्याला खायचंय.
काल तर बोललेलं जायचं ना, आज काय आलं म्हणा मला खाताना तसं नाही, मग काल शब्द दिलता. काय झोपलेल काय म्हणजे मग काल तर बोललेले का उद्या जायचा ज्या तुमच्या भविष्य राहिले तुम्ही म्हणा काय चल येतील बाहेर सामान घ्यायला. देवाची डोकं कुठे
देव्याची नको, राक्षस येतो भरकल. अरे तारपट निघता त्याला असतील ना योग आहे ना पागेर कार ना आवलो हा निखिलची मम्मीच भरकल नाही तर.
त्याला
हम्म लाव कांद्याला गुंडल.
पिशवी कुठे, पिशवी कुठे त्या सांग. कांद्यांना सध्या गुंड
मित्रांनो आता आम्ही निघालोय. आमच्या भेंडे वाहिनी कसं प्या पागेर पकडले
पागेला मीच गुंडल जाऊ टाकी कुत्र्याच्या. यो यो कुत्रा आमच्या जाम मुका यो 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 गुंडले जरा पागेला
यो ना, नको नको. मित्रांनो आम्ही निघलो आता
पागेल घेतला.
गोंगाट
इथं गावांना फरारीचा दरवाजा बोले, फरारीचा फरारीचा दरवाजा.
गावन. हम्म मित्रांनो आमचा अजून एक मित्र भेटला, पक्का धंदा चेचून आले एक एकूण आले.
हम्म पाचशे रुपये पण नाही डोलन दिसणार आहे.
तर आता याला पण नेताव. एक अजून मित्र ऍड झाला आमचा.
ब्लॉग बनवायला येते
मग
जितू भाई बघ.
तर मित्रांनो आता आम्ही आमच्या जागेवर पोहोचले आहोत. बेंड्या वाहिनी बघा कसा पागेर लावले. आमचा आमचा अध्यक्ष आहे ना पुढे गेले रस्ता बनवीत बनवीत. आमचा अध्यक्ष रस्ता बनवतोय, मासे ग्रुपचा अध्यक्ष नाही.
आपण आता
हे तुषार भाई आणि लवेश भाई.
मोबाईल
शेव मारायच्या आधी आम्ही पागेर साफ करायला घेतले. तुषार नीट साफ कर जरा.
अरे पका
हम्म काय लेच्या
चांगले बोल.
चेंगे बोल. थांब जरा, चला टाकू आता.
नदी पार नदी पार करून काय बघ एक मिनिट सांगा.
आता पहिला शेव बघू किती मासे येतात. गप. हम्म
मासे दोन दिवस
मित्रांनो पाणी जास्त आहे थोडं, पाणी जास्त आहे थोडा. माशांना आवाज नाही झाला पाहिजे, चुपास नाही तर पळा. हा बघा रात्रीचा दृश्य कसा. आम्ही बॅटऱ्या बिटऱ्या बंद केल्या ना आता. आता गपचूप पागेर पॅकायचं आहे. तुम्ही पाच मिनिटं थांबा. दाखवलं. थांब ना जरा, त्यांनी पागेर झुलाला घेतले ना पागल. हम्म. एवढा चालतं ना.
चप्पल तर ठेवते.
हम्म, चपली कारण नाही इथंच. आता बंद करतो कॅमेरा. फ्लॅश फेकू दे ना त्याला. फेकला फेकला. चल शिवरा शिवरा शिवरा. हे हे परल्यान परल्यान थांब.
गावतो ये ना गावतो भरले पाहिजे गावात
मी हा, आलो आलो. परले
कुठे मास आहे पाहिजे रास मास आहे तू गावतोय पाहिजे.
बुरी बुरी मारायला लागल.
मला कुठं जाते चित्या
पावायला लागतं.
मोठा हे मासं कसं उलटा
तुषार मासं परल्यान ये ना.
पार्टी.
खायला जाऊ का?
हा ताईला काय करायचं निखिल?
खायला
मासं का
जमा करीत घे ना एक साईडला.
अरे जमा कर ना पहिल्या पागेर.
मी पाय बुरी मारू का मग?
मग बुरीत मारायची तुला घे ना जमा करीत एक साईडला इकडून घे सरकवीत,
पागेर जमा कर पहिले एक ठिकाणी, तवा मावरा भेटल.
हम्म
इकडून सरके. अरे अख्खा गावतो भरले पाहिजे.
काय बोलतो
अख्खा गावात आहे.
आपण पहिले तिथे राखीत ना,
अरे थांब बॅटरी आहे दोऱ्या पुढे नको मारू, साईडला मार तिकडे.
कारण निखिल
घुबर आहे ती घुबर. तो घुबरा बघ निखिल एक मासा पालाला.
पालाला मासा निखिल
अरे इकडे
इथं चालून बघ हे.
चालतंय नाही त्यावर गावात आहे.
मी ते
थांब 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 ना, चालतंय नाही.
काय
मोठा मासा पळाला का इथला?
हो
कुठला तुझा?
पाला ना
पळाला असेल.
हॉटेल बागेस काय करलो.
अरे या पागे पाच मिनिटांत जमा केले, पागे अर्धा घंटा तरी लागतो जमा करायला.
इथं तिथं इकडं
आता बेने वाचलं तरी पाचच मिनिटात जमा केला.
यो यो मोठा यो
काय लागलंय
काटे
हॉटेल बाकी आणि ना
हे बघ क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही
बुवा
यायला नको ना.
अंबडी बुवा
कारलं रवी मासं
कारलं
रवी कारण
कार ना तू कॅमेरा लांब
तुमचा काय काय पकडू
दाखवू द्या ना लोकांना.
इकडे बा अख्खा हात पॅक आहे माझं.
तो ताईला घे
तो टावेल टावेल टावेल
टावेल नको ना माकू घे निखिल दा.
तुम्ही माकोलेस तो टावेल पकडा जा.
या आईला भेटलो तो राहून द्या.
नाही भिजला नाही सांग एक साईडच माखले.
मग हे बघ अख्खा माखले.
एक ही शेव में इतना मिला.
तांबो तांबो तांबो
त्या नाईन्टी भेटला ते कमी पडलेलं.
काय
कल्पेला ये कल्पेला त्याला नाही आबा का कचरा बिचरा आणले तो
मग म्हणले आकाच्या तिथे जमा करायला चान्स होती काय?
असं जमा.
बुर बुर
अरे पागे ना कसं चाळीस ऐंशी असं मनी खालच्या बुरातल्या दाबून पागेर उचलत असत.
म्हणजे आकाच्या स्वतःला उचलत नाही आला.
मी उचल स्वतः उचलून मोकट झाले, मला उचलता नाही आला हिजरा. हा बाबूशा मले
काय पोरशिंगा
हे थंडी वाजायला लागली. कॅब दे कॅब दे कॅब दे.
अरे काय काय द्याव तुला?
कुठे पोरशिंगा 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 कुठे पोरशिंगा
कॅब दे पकड
गाईज पोरशिंगा
धर
पोरशिंगा पोरली आणि शिंगा
धर.
दोन पोरशिंगा काय पडते
गाईज पोरसा पण आले. ते बघ
यो एक बॅटला.
गावात तिकडे चल आई
थांब थांब अजून
बनीचा वाडा तो बघ
हम्म गाईस त्याला पा आमचं लव्या खाशील ना तू.
विषय
<laughs>
तो बघा निघले बघ.
यो एक त्याला पा
गाईस यो बघा शाकाहारी कोली.
गाव काटा मारला शाकाहारी कोणी बोल.
यो बघ यो यो
इकडं मार ना जवळ मार जवळ.
गाईस पागलाची क्वालिटी बघा.
आणि क्वांटिटी दोन्ही मासा आहे ना बाई
येते मास
मावरा ना हे काय
मास बोल.
मावरा
हे निखिल निखिल दणकाला कुठे गेलं?
काय झालं
हे काय हे काय अजून किती मोठाला पाहिजे?
हम्म
बस झालं ना. तुला काय पाच पाच किलो जाय केलं का?
निखिल
तिकडे जातील कालती
थांब उचलून द्या.
एक
अरे बाबा ह्यो पायाला लागला.
गावता टाकले मासा आपण जातो ना.
थांब मग पहिले तिथं गावतातलेच जातात
त्यांच्या अंगावर बघा.
या काय रे?
गावात जात तुम्ही जात नाही पाहिजे
अरे लाट आहे तंद्या.
गावात कसं टाकतोय?
गावतातल्या पागेर, गावतातल्या बागेर आतन घे.
हा बघा व्ह्यू.
भेंडे ये ना जवळ ये ना थोडा पाण्यात पाण्यात दोरी पुरणार आहे.
व्ह्यू बघा, व्ह्यू बघा.
कोळी नाखवा इश्काची नाखवा तर गेली वाहून.
थांब थांब, तुला काही लागणार नाही.
आमचा कोळी नाखवा राहिले.
तू आता
नाकवाची बॉडी बा,
आमची इश्काची नाखवा गेली वाहून.
नाकवाला बघून चाकवाचा.
या श्रावण एक पण नाही आला. तेच कारू का चापू
मी पक नाही तू चाप सांगता तर तेच कर. दोन तर पकडले मी.
व्यवस्थित एकच आहे बघ एवढाच.
हा
बघ उंदीर कसा.
कुठं
तो न दाखल होता. या
इथं धावता पागेर धावता येईल तसं इकडं वाय ना त्या.
जाऊलेलं मस्त.
थांब थांब थांब. हम्म? हा वाटा का?
गावात येणार रे.
तर आता आम्ही चाललो धरणावर.
हे मास मास
मासं दाखवू का? हे बघ दाखव ना
या काय तू कॅमेरा मार ना.
त्या लॅप. तुषार बाबू आमचा खूप फुल खुश झालेला आहे. कसं आहे आमचा पागेर अठराशे वाला ऑनलाईन, आयराची गरज नाही.
दातेलकरने बोलले बलदाला काय घेऊन चला घेऊन आणा.
हा ये वर तो स्वतः पण राहणार आहे ना जोरीला.
काय
सुरत दादा तो बोलतो माशा नाही बोलतो निखिलला घेऊन.
मी तुला ओळखतो.
मी नाही सांगला ना दादाचा शौर्यवाला फोटो दाखवला. <laughs> बोलतो बेकार आहे बोलतो तुम्ही बेकार.
मसाला चला जाऊ, चला जाऊ.
आता बोलू ये हे करत जायचं निखिल.
चल उद्या
पाणी आठवले.
चालले नाही काय मग तर अख्खा काढू, अख्खा
हा
बंद असला ना तुझ्या आईला जवळ पाहिजे ना तवर मी पण पाहिजे घेतो.
ताला वाटू मग.
मित्रांनो डायरेक्ट आता धरणावर भेटू, कॅमेरा बंद करता.
पण न्यावं, सुद्धा बाबाला पण न्यावं मग.
तर आमचं काही मित्र पुरं गेले नाही बघ,
हे बघ दिसतील बा आता.
बॅटरी दिसतील का?
मग दिसतील या आईला आपली बॅटिंग नाही बाबा ये.
भेंड्या पण पागेर तुम्ही घेतलं तर काय होईल
नाही तू कशाला आहेस?
मित्रांनो? जातील तिथं डॉर मेहनत मला करायला लावता नाही, खात नाही ना वित नाही, पण जाऊ दे मित्रांच्या हौशी ना आईस बास खात त्याच्या डीएनए टाइम झकास. डॅमचा आवाज आला. <laughs> हे देखो हमारे दोस्त भूक रही है. ही नदी आणि हा धरण पका पाणी वाहतो. <laughs> परलाच ना आता निखिल, पाका चिकाट झाले. आलो आलो त्याला. हे बघ धरण, बघ धरण कसा आवाज येतो पाण्याचा, धाप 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 धाप. थांब पहिले बघू दे चिंबोरे बिंबोरे भेटतान का. ताणून दाब भेंडे.
घे
थांब थांब, तू दिला दिला नको करू.
आता व्हिडिओ राहू दे.
थांब थांब. हे निखिल सुटत आली तुझ्या हातातल्या. थांब थांब थांब, चोरू नको निखिल.
हो हा
चोरली तुम्ही, चोरलीस.
ती जीव काढतो का आता?
ये एली चिंबोरी
ते टाकते कापी
दी
अरे मेली चिंबोरी
करा.
भेंड्या.
अण्णा चिंबोरी फरार.
अरे याला चुत्याला असा टाकायचा होता.
हा
वरती झाला का वर?
चिंबोरी चिंबोरी
हे का?
पूर्ण का दिला राहिलं
मासा मला तिथे थांबलं. चिंबोरी येईल वाटतात.
घे. थांब थांब, दाखव रे यांना चिंबोरी दाखव.
अशी दाखवतो तुला.
थांब ना, दे ना.
मी पण पलल मला नाही भरोसा.
काम काम
ते करे
कॅमेरा लावू दे. अरे ती वरती लटकून ठेवली मी. निखिल ती काठी पण दे ना, ती काठी पण दे.
हम्म कुठे?
ती काठी आणली ना मी.
हा ही
ये बॅटरी अशी पकड हिला कार.
नाही
नाही थांब ना, थांब थांब, इकडं इकडं मार.
हा तू याचो आतली दोन तुझा
माझा हात नाही लूज कधी तुला. अरे बॅटरी कुठल्या मारतो मग काहीच दिसून नाही.
हे कुठे गेली काय?
अरे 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 हे थांब, तुमच्या बॅटरीमुळे
या निवड जिथून भेटतं काढायला.
हे पकड पकड.
काय पकड
अरे इकडं आली.
इकडे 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 पकड पकड. इथलं इथलं चान्स आहे, इथलं चान्स आहे.
तिथं असं डायरेक्ट बिल नाही तिथं, बिल नाही, बिल नाही, बिल नाही.
काय सांगता चान्स इथं. टाक आट टाक आट टाक टाका.
बॅटरी पकड ना.
पिशवी नको.
अरे दे ना मोठी पिशवी तुला उद्या.
तुझा रास्ता बनता ना, समजला का निखिल?
आता आता काय झाली कोणली?
अशी मोठी नाही, दमकी आहे.
बॅट आता मार कॅमेरा.
कॅमेरा मारलेला.
चला चला
चल वाशन कोणत्या टाटन ही?
माझ्या एक काम कर ना, सूर्याखाली
बाबा चावतो बघ कशी. काय
सूर्याखाली वर ना शिकते का रे पण
ना, सूर्याखाली कार ना कोपऱ्यातल्या, तुला खाली कारल्या तर इकडे येईल
नाही बोलेन मग रिक्स नाही आता यायची. तुझ्या आईच्या गावात
का? अरे सूर्याखाली कार नाही कोपसरीतल्या
अशी
ही बघ, ही बघ कशी चिमोरी, ही बघ भेट नाही पण हिला काढतो.
ती कोंडोली तुला कोंडोली कोपऱ्यात आला.
थांब पकड रे
पकडता दे इकडे. तो दस पोर जितेंद्र,
कोणचा. थांब ना तू, बॅटरी मार ना मला. पांघरा कुठे आहे बघू दे.
आता दिसत मला दिसत.
ह्यो दस पोर ना पुढचा आहे बारका.
यो यो बघ ना सूर्याखाली पुतल.
हा तो तो दस सांगता.
हा निघली निघली थांब निघली आता निघली ना, एवढी निघली निघली.
नाही ना
वा
चिंबोरी आहे का मस्ती ती चिंबोरा.
चिंबोरी अण्णा चिंबोरा धर धर पांघरा धर ना, पांघरा धर ना.
हम्म पांघरा धर, पुढचा पांघरा लगेच मारत ती बाई.
मग मागचं धर. असं म्हणे आम्ही धरतील आपलं.
हे बॅटरी मार ना माझ्या चावल्यावर माराल का तुम्ही?
बघा बघा वाघ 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 आले वाघ.
जितू बाई घाला
अंडे कॅमेरा मार, कॅमेरा लाईव्ह.
फुटते कॅमेरा मारले गे.
तर मित्रांनो कशी काढली चिंबोरी,
हिला हात घालून काढतो चिंबोरी.
बाबा ना पिता गलीन गलीन
नाद करती काय नाद. काय केकरू.
गलीन गलीन
माझ्या मित्रासाठी निखिलसाठी मी स्वतः बिलात हात घालून चिंबोरी काढले.
दरवर्षीच घालत.
त्याला मी घालायची हात नाही
हे एक पांघरा राहिलं वाटत, मग तीनच पांघर.
तू राहू दे
थांब ना निखिल, असतील ना, मी जातो ना पुढं.
एवढी डाळ ना बरोबर आणले.
नको
चला चला काम मी नाही बघ.
ये निखिल पकड आता.
कालावर
चल इकडे.
माझ्या अंगाला मोबाईल सोडून देईल.
हा निखिल काय करतो तिकडं?
चिंबोरी
मी असतील थांब ना, मी जातो ना करतो धरून. थांब बॅटरी नाही मारू. हा मग तू बॅटरी नको मारू. ये ये जा ताईला अंदा
मासे घालती काय
नाही खाणार.
सुटतोच ना तिच्या.
ए बाई तावरा मला जम नाही, आपल्याला फक्त पकडता येतात. मित्रांनो आता एक चिंबोरी भेटली, आता आम्ही पुरं बघताव. हे आपलं मित्र, हे काही विसरू नका, पागेर बिगेर घे भेंड्या, पागेर तूच घे.
चपली राहू दे
चपली कशाला अरे थांब, चपली राहिले
चप्पल घे
माझी नाही, पप्पाची आणले.
पाचशी
उचल पिल्यांजी.
कोण
<laughs> ओढणी या गेलं पुढं मिरवाला.
I guys, चिंबोरी भेटली.
मग आता चिंबोरी भेटली, मास भेटलं, आता बघू अजून काय काय भेटत.
परत मासं बघू.
निखिल भाई धरणावर चिंबोऱ्या चरल्यान का बघत, आम्ही पण चेक करतो जरा. बॅटरी परलोच तो परत.
I guys, पाहिला अजून आपण
हाय बागी काय ह्यो जुना पूल आमचा, या जेव्हा चिंबोऱ्या चरताना थांब मोबाईल परत मेंढ्या पकड. ह्यो धरण, हे बघ आखी नदी भरले डॅम. बघ कावरा कावरा नुसता ढिसाल्या जोरत ना ढिसाल्या. बलिदानी आधीच सांगले अशा पाण्यात उतरू नका. आम्ही कॉर्नरला चालले एक शेव पॅकताव. बेंड्या बाई यो शेव पॅकाचा मान तुला आता चालेल ना?
पाच किलो रे काय, पाच किलो, पाच ते दहा किलो आहे.
हा पाच किलो ने पाच मास जरी कार बारीकले बिरीकले मोजून म्हणजे झाला. कावरा भरले कावरा इकडं बघ. आमचं तैली पकड्या आज आमचं दादूसला आहे ना फक्त तैली पकडाचं काम दिले.
चिंबोरी बघायची का
चिंबोरी पिशवीन ठेवले. हा वावत म्हणजे पाणी बघ कसं वाहत इकडं ना बाबा.
वावत चाललं काय? नवीन चालले ना उद्या.
हम्म आला बागेर बघू आता काय काय येत. त्याला नको दाखव. निखिल आले का नाही? कुछ भी नाही आहे.
अरे कुठे गेला? थांबला.
ये ये नव्या पुढे नको जाऊ, चिंबोरी राहतील.
ए दाब ना दिला घालती.
घाबऱ्या तर यावर ना काला निघले. नुसतं यावं क्वालिटी
साप पारली नाही बघ.
येशील इकडे माना बाराची या किंवा
मोठा मल्या पारेल.
आयला धावाला आवरे घेतले जशी काय तिला लग्नालाच पाठवायचे. ऐ लव्या, अरे तिला का लग्नाला न्यायचे का? एवढी धावायला घेतले,
तिची आंघोळ धावायला लागतं,
बस झाली ना.
आंघोळ धावायला लागतं.
हे काय राहिले काही बघा पहिले.
हवा खाल
हम्म
तुझा यार राहिले
हा अडॅप्टर,
गाडीची चावी घ्या ना
रिक्षाची चावी आहे ना.
मोबाईल यांना भेटला
हे वाट
हा इथं
इथंच करा वाट, साथीचं वाट.
पण
किती दिले भरले बघ ना.
तुम्ही डागराव घसले तिला, निंगट डागराव घसले.
कुठं घसले?
मोबाईल आहे का सगळ्यांचा?
तर मित्रांनो चिंबोरीला आता खिल घालायला घेतल्यान, बघू दादाला जमतान का खिल घालायला.
दादाला शिकवले माग.
हा
केबिल तुटतान काही.
हे घातलं ना चिंबोरीचं भांगर लॉक होता आणि मग ती चावू शकत नाही. स्वतःची बॅटरी नाही अशी जमिनीवर ठेवणार तो.
लॉक झालं
हे बघ लॉक झाला आता, ह्यो भांगरा ओपन नाही होणार आता, याला पण लॉक नाही.
थांब थांब निघली नाही. निघू दे ना आता काय.
नाही ते यार तुटणार तिचा फांगा तुझा.
थांब झाली चावी भरली आहे, लॉक करायला घेतलं ना भांगर. झालं का लॉक? झालं. हे बघा मित्रांनो, यो जो शिक्षण आहे ना आमच्या लवे शेटला बारीकपणापासून भेटले.
कुठली का रे ती बघ खालच्या.
झालं लॉक बघ आता पांघरे ती ओपन नाही करणार.
नाही पांघरा तुटला वाटत.
चला घ्या वाट करीत आता.
काही नाही थोडं हे ना पुरं.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्हाला कौर मास भेटल्यान.
हे बुवाचा वाटा.
ये आड.
पोर्शिंग उघडे.
हम्म
पोर्शिंग
पोरशिंगा चिमणा सगळा बोलता त्याला.
यो घे ना तुला मग एवढा फोशिंगा फोशिंगा करतो.
हा घे तुलाच पोरशिंगा. यो बाय निखिल व्हायचं वाट बघ कसं आहे सूर्य वरच्या वरच जजमेंट आहे ना रोजचा अभ्यास.
तुझा अडॅप्टर.
निखिल आलशी तरी किती रे माको ना.
तू घाण साफ तू घाण साफ करा
हा
ही घाण साफ करा हीच कामाची.
हे भेंड्याचं दोन बेंडू बारीक बारीक भेंड्याला कमी आलं.
ती आता
टानबा कसं भरले. हे माझ्यातलं घे वारी वगे
नाही रे बघला वाटा.
बघला
आता तुला जास्त आला, चल चल ना पिशवी घ्या ना.
कोणला.
पिशवा कुठे आहेत पण?
ये ये निखिल तुला कमी नको घ्याव, घे
अरे अडॅप्टर
नाही निखिल
ये नाही घे.
नाही राहू दे. अरे इकडे राहू दे, मला चिंब
मला बस झालं, मला तालापुरतच पाहिजे.
ये माझ्यातल्या पण टाक एक तिकडे निखिल शेटला.
मला चिंबोरी पाहिजे.
चिंबोरी घे पण हे
ए निखिल शेटला, निखिल घे त्यातल्या माझ्यातल्या.
हा नाही आई कोलबी. अरे इकडे घे तू, चल.
अरे मला तालाला एवढं बस झालं, एकाचा वाटा बस.
ये भेंड्या माझ्यातल्या घे तुला.
काय झालं?
नाही घे, यो यो तो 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 कॉर्नरचा उचल, ये चारच दे घे ना.
नको नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
अरे आईस बासच काल
त्या काय आहे काय
मला एकट्याला घे.
काला झिंगा
हा
ये पिशव्या गावसा
ए लव्या चिंबोरी तिकडं जाऊ दे निखिल शेटच्या इकडं.
तिकडच मला नको.
तर मित्रांनो माशांचं वाट झालं ना. आमचा तुषार भाऊ बघा इच्छा इथंच साफ करतो आईसला पण घरी पण कोणाला त्रास नाही दे. इथल्या इथं साफसफाई चालू आहे. म्हणजे सकाळी झोपतल्या उठला का लगेच त्याला पाहिजे नाश्ता.
हॉटेल मावशीचा धाबा
<laughs>
आता बघ कसा कापल.
जायलाच लागतं मुंडी धाबा.
खूप अभ्यास झालाय ना.
मग पाच याव बाबा बाबू काटो बरं जिताय
जिथे जिवंत मासा साफ करतोस तू.
बाय.
पाऊस आला बेंड्या, पाणी भरायला लागला. मी नाही साफ बीप करीत. आईच बसला आई तर पकडून दिलं ना खायचं असेल तर करा साफ.
तुम्ही इथं साप गेले का असं?
आता किती हा मग अरे पोर ना मग असं पण
नाही शाकू दे रे.
इच्छा
दाखव.
टाकू टाकू.
अरे धार पण नाही तिला. मग काय करायची धार नाही दे रे मग धार नाही तुझे धार नाही तुझे.
वायला तुषार शेटचा नाद करते काय?
अरे काय नाच करते चाकू आहे का मजा घेऊन
मेरा बंद करू दे नाही तर अक्का भिजल. नदीन माशांना टाकतं काय खायला भेंड्या. मेंढ्या नीट जाऊ सकाळच्या आईसला टेन्शनच ठेवू नको.
अरे तरी सापू द्या पण हे सापणी करणार का मग?
हा सगळं अवेलेबल नाही इथं. पाण्या सकाट चाकू सकाट.
हे आपण.
आता हा लॉग इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि अशा व्हिडिओ येत राहतील नेहमी.